Amravati शहरातील राजुरा येथील तेजस विहार परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र चिखल आणि दलदल निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांना दररोजच्या ये-जामध्ये प्रचंड अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. रस्त्यावरील चिखलामुळे वाहने घसरून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः शाळेत जाणाऱ्या लहान मुलांसाठी ही परिस्थिती अत्यंत धोकादायक बनली आहे. याच रस्त्याने त्यांना रोज शाळेत जावं लागतं. त्यात भर म्हणजे परिसरात बिबट्याच्या वावराचीही भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिक भीतीच्या सावटाखाली जीवन जगत आहेत. या समस्येच्या पार्श्वभूमीवर राजुरा येथील तेजस विहार परिसरातील महिलांनी प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांसह थेट जिल्हा परिषद गाठली. प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके, छोटू महाराज वसू, जितू दुधाने यांच्या नेतृत्वात प्रहारचे कार्यकर्ते आणि महिला यांनी ठणकावून प्रशासनाला जागं केलंय. रस्ता त्वरित मुरूम टाकून सुधारावा ही प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा सप्तगर्जना इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय.
आज जिल्हा परिषद सी ओ मॅडमला तेजस विहार म्हणून एक परिसर आहे अमरावतीच्या क्षेत्रामध्ये, त्या इतका खराब रस्ते झालेले आहे, इतके खत खतरनाक तर चिखलामध्ये जर तुम्ही चालले तर शंभर टक्के तिथं कोणीही पडत आहे, सायकलही चालत नाही आहे, टू व्हीलर चालत नाही आहे, लेकराच्या शाळेत जायचे प्रॉब्लेम होऊ राहिले, घराच्या बाहेर निघायचे प्रॉब्लेम होऊ राहिले, रस्ता नाही, मुरूम नाही, काहीच नाही, इतके हाल आहे. अन्न वस्त्र निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहे, या पूर्ण करण्यासाठी हे शासन हे फेल फेल्युअर झालं आहे. आज जर त्यांनी तिथे मुरूम टाकला नाही, रस्त्याचं काम चालू केलं नाही तर शंभर टक्के आठ दिवसात या मॅडमच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन केलं.
नमस्कार, मी उषा मिलिंद बनसोड बोलत आहे. आम्ही तेजस विहारमधून आलेलो आहे. आमच्याकडे रस्ते नाही आहे, खूप खड्डे पडलेले आहे. त्या रस्त्यावर मुरूम टाकायलासुद्धा सरपंच आमच्याकडे येत नाही आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे जाऊन विनंती करत आहे की आमच्याकडे मुरूम टाका, पण ते मुरूम टाकायला तर दूर, यायला पण तयार नाही आहे की आमच्या रस्त्यामुळे काय प्रॉब्लेम चालू आहे. त्यांनी मोठे मोठे दगड आणून मोठी विनंती केल्यानंतर आमच्याकडे मुरुमाचे मोठे मोठे दगड आणून टाकलेले आहे. त्या र-, त्या दगडांमुळे आम्ही पायी पण जाऊ शकत नाही आहे. आम-, आमच्याकडे कोणी पेशंट असलं तर त्यांना, अम, पकडून न्यावं लागतं, जसे काही मेलेले म्हणजे लोकं जसे पकडून नेतात, म्हणजे सगळे चार लोकं मिळून असं जसं पकडून नेते तसं आम्हाला पेशंटला पकडून न्यावं लागते आणि, अ, रस्त्यापर्यंत आणून मग त्यांना गाडीमध्ये टाकावं लागते.